ते म्हणतो.
हाय गाईज, ही गंगा आहे. इथं आलेलो आहे आम्ही आमचं प्रायचित करायला. काय जे ते बरं आहे. आणि ही माझी आई आहे, नेवाशाला एक आहे, ही बहीण आहे, पलीकडली लेक आहे, हे जावई आहेत. इथं गंगाला आलेलो आहे, खिशात रुपये नाही ते टाकायला त्याच्यात. इथं भीक बी द्याय ना कोणी. या गाड्या येत्यात. हा, इकडं काळेगाव आहे, इकडं इकडं महादेवाचं स्थान आहे खाल्लाकडून.
दाखवा ना मंदिर, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता इथं या गंगामध्ये लय माल आहे. पण मासे धरायला मला लय भारी वाटतंय, पण गळ नाही आणलेले, जाळे बी घरी राहिलेले. पण आता काय, मला बायकून काढून द्यायले.
का बरं? जाऊ दे आता.